हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण किचनमध्ये रोज उपयोगात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वात पहिली महत्त्वाची टिप्स म्हणजे लोणी कढवताना त्यात तुळशीचं एक पान टाका, तुपाचा स्वाद अप्रतिम लागतो. दोन, कोणताही पदार्थ तळताना तेल चांगले गरम झाले तरच तो पदार्थ तेलात सोडा. तेल गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल शोषून घेतो. तीन, ब्लॅक टी म्हणजे कोरा चहा बनवताना चहामध्ये खायची लिंबाची एकदम पाने टाका, चहा स्वादिष्ट लागतो. तीन, शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. चार, थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ बारीक करताना त्यामध्ये कोमट पाण्याचा वापर करा, त्यामुळे इडली बॅटर चांगले फुगते. पाच, भाजीसाठी किंवा कोणत्याही कामासाठी गॅसवर पाणी गरम करताना पातेल्यावरती झाकण ठेवावे, म्हणजे पाणी लवकर तापते आणि गॅस कमी लागतो. सहा, भेंडी बनवताना आदल्या दिवशी चिरून ठेवणार असाल तर चिरल्यानंतर त्यावरती पातळ कापड टाका, त्यामुळे भेंडीला घाम येत नाही आणि भेंडी चिकट होत नाही, कारण की आपण त्यावरती ताट झाकण ठेवतो तर ते बिलकुलही ठेवू नका. सात, कोणतेही पीठ चाळताना चाळणी एक छोटी वाटी ठेवा, लवकर पीठ चाळले जाते आणि आजूबाजूला पीठ उडत नाही. आठ, आंब्याचे लोणचं जास्त दिवस चांगले राहण्यासाठी लोणच्याच्या बरणी अधूनमधून उन्हामध्ये ठेवावी. नऊ, लिंबू पिळल्यानंतर उरलेल्या साली फेकून न देता मिक्सरच्या भांड्याला मसाला वाटणाचा वास लागला असेल तर त्या लिंबाच्या साली मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, मिक्सरच्या भांड्याचा वास निघून जातो. दहा, पालक भाजी बनवताना शिजवून न घेता डायरेक्ट मिक्सरला बारीक करावी, त्यामुळे भाजीचा रंग हिरवागार राहतो आणि भाजी चवदार देखील लागते. अकरा, मटकीचा उबट वास येत असेल तर मटकीला मीठ लावून चोळून धुवावी, मटकीचा उबट वास निघून जातो. बारा, लहान मुलांना पुरी खायची असते, परंतु ती जर जास्त तेलकट असेल तर चपातीमध्ये पुरी दाबून घ्यावी, म्हणजे पुरीतील जास्तीचं तेल चपातीला लागते आणि मुलांनाही कमी तेलकट पुरी खायला मिळेल. तर मग ह्या होत्या आजच्या छोट्या छोट्या किचन टिप्स. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्स करून सांगायला बिलकुलही विसरू नका. आणि ह्या टिप्स जर थोड्या जरी आवडल्या असतील तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून माझ्या सर्व सुगरणींना याचा खूप मोठा फायदा होऊन जाणार आहे. कारण की तुम्ही आपल्या चॅनलवरच्या कोणत्याही व्हिडिओला व्हिजिट देऊन पहा, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त नॉलेज देण्याचा अगदी घरगुती प्रामाणिक प्रयत्न करत असते. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.